हे बघा लाईट गेलेली आहे, अंधार गुडूप, पाऊस येतोय. आम्ही चाललोय प्राजक्ताकडे एवढ्या तातडीने.
आली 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 आली.
आली का लाईट? बरं झालं बाबा. प्राजक्ता अडकली लिफ्टमध्ये.
ती आता फोर्थ फ्लोअरला गेलेली आहे ती आता
गेली ना, चारला गेली ती ना,
कदाचित.
आता चालू झाली. हम्म हे बघा, ही माझी लेक जावई अडकले होते.
हम्म, हम्म. विनायकला गेला होता का तू?
अवघड आहे बाबा, आम्हीच घाबरलो.
हा, नाही नाही
मी पाच मिनिटं वाट बघितलं तुम्हाला.
नाही नाही मी विनायकला गेला. काय लाईट आली पण म्हटलं लाईट कदाचित लगेच येईल, काय सांगता येत नाही, म्हणून मी घरात येऊन बसलो परत.
चला हे बघा, आम्ही किती रात्री आलो, दहा वाजलेत बघा रात्रीचे.
म्हटलं नकोच जायला.
प्राजक्ताकडे आलो आणि प्राजक्ता लिफ्टमध्ये अडकली होती. आमच्याकडची पण लाईट गेली, इकडची पण लाईट गेलेली होती. बॅकअप नाही यांच्या इथे, लिफ्टला अजिबात बॅकअप नाही आहे, त्याच्यामुळे मग ते प्रॉब्लेम झाला. हे पहा, आज आहे बुधवार आणि रात्रीचे वाजलेले दहा. प्राजक्ता लिफ्टमध्ये अडकली होती, प्राजक्ता आणि प्रतीक, म्हणून आम्हाला फोन आला, आम्ही लगेच तातडीने आलो. आणि हे बघा रसिकाशी पण बोलती प्राजक्ता, काय काय झालं ते. आणि आम्ही त्यांच्या बिल्डिंगमध्ये आहेत. हे बघा पाऊस येतोय आणि आम्ही गेलो तर प्राजक्ताकडनं घरी निघालो आता. बघा इतकं धडधड धडधड करत होतं ते, एक आतमध्ये होतं. आणि त्यांची लिफ्ट म्हणजे कशी अगदी पॅक आहे लिफ्ट.
लईच पॅक आहे, आपली पण पॅक आहे.
आपली पण पॅकच आहे, पण अहो भीती वाटते ना अशा वेळेस बॅकअप नसलं की मग काय. आणि बघा <laughs> अवतारात मी म्हटलं कपडे चेंज करूया आणि चला म्हटलं आता नाईटी घालू, हे घालूया, गाऊन घालूया म्हटलं. तेवढं तिचा फोन आला प्राजक्ताचा आणि आहे त्या अवतारात आम्ही दोघंही निघालो बघायला की आणि गाडी गाडी काढली आणि पाहिलं पण नाही पाऊस आहे का नाही काय ते, आणि पावसातच निघालो. हे बघा यांच्या काचावर दिसते बघा हे पडलेला. चला आता घरी. तेवढ्यात रसिकाचा पण फोन, विनायकचा फोन, विनायकला फोन केला, काय गोंधळ बाबा. आता आम्ही आमच्या लिफ्टमध्ये आलो. कसल्या अवतारात पटदिशी म्हणलं आहे त्या अवतारात निघालो आम्ही दोघं पण पटदिशी. मग काय करणार, लेकरू आतमध्ये अडकलं, बाहेर आल्या आल्या मिठीच मारली. मी म्हणलं तर रडती काय जोरात कोणास ठाऊक.
त्रास बीस झाला तर पडायची त्याची प्रत्येक होता म्हणून ठीक आहे.
मग काय, हां नाही मग ते हातापायला मुंग्या नाही हळू. हे बघा आमच्याकडे इकडं आल्यानंतर हे सासूबाईंचं काय चाललंय बघा.
काय नाही, काय नाही, झोप. काय नाही, थोडंसं
हे म्हणले हळू ये, आत झोपले चला आई, कसले झोपते ताव, ते झोपवतील तुम्हाला, मग झोपतील.
झोप.
चला आता मी ना गाऊन ड्रेस चेंज करते. म्हणजे चला गाऊन घालावा म्हटलं, तेवढ्यात गाऊन घालेपर्यंत तिचा फोन आला होता प्राजक्ताचा.
मला भेटलो आई, तुम्हालाकडे गेलो नाही, खाली होतो.
चक्कर मारून मारून तो झोपायला लागला गरम गरम.
बाई मलाच टेन्शन आलं होतं ती आतमध्ये अडकल्यानंतर. एक तर तिच्या हातापायाला मुंग्या येतात, कुठं काय होतं, प्राजक्ताचं फार त्रास आहे,
काय नाही, झोप आता शांत मस्त
ती टेन्शन घेते लगेच. चला कपडे करते चेंज.
झोप आता.
गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघा आहे दीपपूजन आहे, अमावस्या आहे, दिव्याच्या अमावस्या. तर बघा मी सकाळ सकाळ कशी पूजा मांडलेली आहे. देव घास हे दिवे घास हे पहा. आता मी हा दिवा लावणार आहे, कारण का दिवा मी ना म्हटलं आता ऐन वेळेस नैवेद्य दाखवच्या वेळेस लावूया. सगळ्यांना हा श्रावण महिना सुखाचा, समाधानाचा, आरोग्याचा सगळ्यांना जाऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला मी आता उदबत्ती पण लावते. सकाळी देवपूजा करताना उदबत्ती लावलेलीच आहे, नंतर नाही मग मी सगळे देव हे सगळे दिवे पुन्हा घासले आणि मग आता पूजा मांडली बघा थोड्या वेळापूर्वी. बघा आज काय झालं माहिती का नेमकं, मी पिण्याचं पाणी पिण्याचं पाण्याचं सगळे भांडी विसळली आणि थोडंसंच पाणी आलं आणि गेलं लगेच. म्हटलं चला आता पाणी आलं आहे तर भ सगळं घासून घेऊया, आणि घासून घेतलं सगळं तर पाणीच गेलं सकाळ सकाळ. आता बघा फजिती गेली सगळी. आता ते काय करावं. मग हे म्हणले थांब मी आणतो पिण्याचं पाण्याची कॅन आणायला गेलेत. तर चला मी इकडे बघा सकाळची स्वयंपाकाची तयारी. पालक उकरून ठेवलेला आहे, पालकाची भाजी करते, पोळ्या झालेल्या आहेत माझ्या, आणि इकडे कांदा टोमॅटोची पण भाजी करते. आज काय मी नाश्ता करायच्या भानगडीत पडणार नाही, सगळ्यांना पोळी भाजीच देणार आहे, कारण का दोन दोन भाज्या करणार आहे, एक पालकाची एक आणि कांदा टोमॅटो, त्याच्यामुळे ती पोळी भाजीच खाऊन जातील. चला तर हे पहा आता माझं पूजा अर्चा सगळं झालेली आहे. तर सकाळची वाजलेत नऊ आणि आज आहे गुरुवार. हे बघा यांनी जाऊन पाणी आणलं, पाच लिटरची का की दहा लिटरची, दहाची का दहाची आहे, दहा कॅन्डच आणली मोठी. हे बघा मी रसिकाकडे आले, पिल्लूकडे आले आणि पिल्लूला आज ना दवाखान्यात न्यायचंय, खोकला आहे त्याला अजून. आणि विराजला खायला करते मी. रसिकाला जायचं ऑफिसला. आणि पाऊस बघा, पाऊस चालूच आहे सारखा, बुरू बुरू. आता श्रावण महिना उद्यापासून लागणार म्हणल्यानंतर आता पावसाची रिपरिप चालूच राहणार आहे. चला आता पिल्लूला पहिला विराजला माझ्या खायला करते.
तू तू भात फोडणीचं खाणार का? नको का? फोडणीचं भात टाकते ना, मी आणलेलं आहे. तर बघा पहिला माझ्या विरांशला देणार आहे. खोकी आली का? कुठे आहे? तोंडात नाही धरायचं तसं, ते काढ तोंडातलं काढ. डर्टी म्हणू. खरंच ना किती छान आहे बघा बघ. गुड मॉर्निंग म्हण सोनू, गुड मॉर्निंग म्हण. काल कसं विरांश करत होता माहिती आहे का? Stand up, sit down, stand up, sit down, stand up, sit down. कसे करतो सिट डाऊन? कसे करतो? लागेल लागेल लागेल. हे पहा रसिका गेली ऑफिसला आता आणि वाजलेले सकाळचे अकरा. आज आहे गुरुवार. आज मला अध्याय पण वाचायचं दुपारी. बघू आता विरांश झोपला ना निवांत वाचेन. आणि पाऊस आता थोडा थांबला आहे तरीसुद्धा तिने आज काय केलं, पावसाची शक्यता म्हणली यायला उशीर होणार आहे, तिने ओला केल्या जाताना आता हे. तर विरांश इकडे बसलेले अभ्यास करत. हे पहा. आणि एवढं नाक गळालंय विरांशचं, भयंकर नाक गळालंय माहिती आहे का. आणि मी आता विरांशला काय केलंय बघा, काय काय काढ्यामध्ये मी घातलेले दाखवते बघा. हे मी इकडे बघा हे का काढून ठेवलेलं आहे, हे कलर्स बिलर्स हे ना सगळं विरांशचं ना खेळणी काढून ठेवले. तो काय करतो माहिती आहे का, हाताला सगळे ना हे स्केच पेनचं लावतो, त्याच्यामुळे मी ना हे इकडं ठेवलेलं आहे. ते आता मी सगळं ठेवते, आवरणारच एक किचन ओटा. तर हे बघा, हे हा काढा करून ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी काय काय घातलेलं आहे सांगू का? लसूण, आलं लसूण, अजून डाळिंबाचे, माझ्याकडे साल नव्हती पण डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत त्याच्यामध्ये मी. आणि ओवा, ओव्याचं पान आहे रसिकाकडे, ते तुळस, गूळ असं मी ह्याच्यात घातलेलं आहे. आणि आता मी थोडीशी किंचितशी हळद मी टाकायची ह्याच्यामध्ये विसरली, पण बघा पा सहा सात प्रकारचे ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. तुळस, आलं, लसूण, ओव्याचं पान, गूळ हे सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि विरांशला गरम गरम करून ना आता काय केलं, दोन चार चमचे दिलेला आहे त्याला आत्ता मी आपला काढा. आणि आता काढा मी झाकून ठेवते. विरांशना सर्दी पिकलेली आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, नाक पण एवढं गळतंय, खोकला, सर्दीच्या मागे खोकला असतोच आहे. तर ते बघा खोकला येतो त्याला, आणि नेमकं झोपला की विरांशला खोकला चालू होतो. विरांशचं नाक आलं पुन्हा बघा आता, सारखं नाक आहे ग माझ्या बाळाचं, खूप नाक नाक यायला लागलंय लेकराचं. सगळं कप निघून चाललाय, मोकळा झालाय. आता त्याला मी काय करणार आहे, ही पुरचुंडी करून ठेवली रसिकानी ना, ओवा आणि लसूण आहे याच्यामध्ये, तर ह्याची ह्यानी ना मी शेकणार आहे थोड्या वेळाने. तर चला मी पहिला किचन ओटं सगळं आवरून घेते आणि प्राजक्ता पण येणार आहे, बघते ना प्राजू आता. ओ राजा, अरे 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 हे बघा, काढ्यामध्ये काय घालायचं राहिलं तर हळद, हळद घातली आता मी. आणि हे काय लवंगा, <laughs> लवंग घालायची राहिली होती, ती लवंग पण घातली. म्हणजे सगळेच गरम पदार्थ आहेत, सगळं घातलेलं आहे. आता दोन चमचे दिलेत पिलूला. आता विरांशला बघूया खोकल्यावर किती परिणाम होतोय. हा खरं काढा मी कधीही काढा करायची, पण तिशी पोरांना खोकला आलं म्हणले की पहिला हेच औषध असायचं पूर्वी पण. आता म्हणजे मी माझ्या पोरांना पण तेच द्यायची. पण आताचे पोरं काय करतात, मुली काय करतात, आपल्या मुली म्हणा मुलं म्हणा, की लगे नको मम्मी हे तिखट हे पडतं, काय म्हणतात त्याला, गरम पडतं म्हणून देऊ देत नाहीत. म्हणून मी नाहीतर मी काल परवा काय केलं होतं, डाळिंब सोललं होतं ना, त्याचे हे पण होते, सालं पण होती. पण आज काय केलं, डाळिंबच अख्खं डाळिंबचीच दाणे टाकली त्याच्यामध्ये आणि गाळून घेतलं सगळं. चला बघू आता विरांचा खोकला कमी होतो का लवकर, पाहूया. आणि आता मी माझ्यासाठी करते चहा. बाहेर पावसाचं पाऊस आहे. आई बाबा बाबा बाबा, सारखं नाक पुसून सुद्धा काय होतं, नाकाचे हळूहळू होऊन जाते खरं. पण आता आलेले नाक ते पुन्हा वरती ओढलं की पुन्हा त्याचं कप तयार होतो. चला मी बनवते इकडे चहा, माझ्यासाठी एक कप चहा जास्तच झाला दिसतं एक कपाच्या ऐवजी. तर घेते मी चहा आणि सगळं आवरते. तर विरांश अभ्यास करायला लागलाय. आमचा विरांश खूप अभ्यास करतो. दाख किती अभ्यास करतो हे बघा, तो साईन करतो हे बघा. बघा विरांश किती अभ्यास करतो. आज स्कूलला गेला नाही ना तर मग घरीच अभ्यास करणार आहे. इकडे बघ सोना, तो अभ्यास करतो ना, हम्म खूप अभ्यास करतो तो. रसिकाच्या घरी पण मी बघा आज दीपपूजा असल्यामुळे देवाची पूजा पण केली आणि दीप सगळे दिवे जेवढे काही दिवे दिसते दिसले तेवढे मी सगळे घासून तिच्या इथं दीपपूजन केलेलं आहे. आणि कारण तर रसिकाला वेळ नसतो. आणि मग इकडे विरांशला बघा मी दुपारी झोपवले. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.